नमस्कार मित्रांनो, APEX BANKER या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक आहे बोट आणि स्ट्रीम, म्हणजेच बोट व पाण्याचा प्रवाह. चला तर मग सुरू करूयात. पहिला कन्सेप्ट काय आहे ती बघूयात. हा टॉपिक दोन कन्सेप्टवरती आधारित आहे. एक म्हणजे डाऊनस्ट्रीम स्पीड आणि दुसरं म्हणजे अपस्ट्रीम स्पीड. डाऊनस्ट्रीम स्पीड म्हणजे जर जी बोट असते ती पाण्यामध्ये जर पाण्याचा प्रवाह पश्चिमेला जात असेल आणि बोट देखील पाण्याबरोबर पश्चिमेला जात असेल तर त्याचं जे स्पीड असते त्या स्पीडला आपण, त्या वेगाला आपण डाऊनस्ट्रीम स्पीड असे म्हणतो. म्हणजे प्रवाहाच्या दिशेने असलेल्या बोटीच्या वेगाला आपण डाऊनस्ट्रीम स्पीड असे म्हणतो आणि ते आपण डी ने इंडिकेट करतो. त्यानंतर दुसरी कन्सेप्ट येते अपस्ट्रीम स्पीड, म्हणजे बोट ज्यावेळी पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने असते, जर पाण्याचा प्रवाह पश्चिम दिशेला असेल आणि बोट ही पूर्वेकडे येत असेल तर त्यावेळी जो प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनेचा जो वेग असतो त्याला आपण अपस्ट्रीम स्पीड असे म्हणतो आणि अपस्ट्रीम स्पीड हे आपण यू ने इंडिकेट करतो. इथे आपण बोटीचा जो वेग आहे तो एक्स घेणार आहे आणि पाण्याचा प्रवाहाचा जो वेग असणार आहे तो आपण वाय घेणार आहे. जर इथं आपण डाऊनस्ट्रीम स्पीड घेतलं तर ते स्पीड येणार आहे बोटीचा असलेला वेग एक्स अधिक प्रवाहाचा असलेला वेग वाय, आणि अपस्ट्रीम स्पीड जे येणार आहे बोटीचं असलेलं स्पीड ह्यामध्ये प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने स्पीड असल्यामुळे इथं वजा येणार आहे आणि जो प्रवाहाचा वेग आहे वाय, असं अपस्ट्रीम स्पीड हे एक्स मायनस वाय येणार आहे. जर आपण डाऊनस्ट्रीम स्पीड अधिक अपस्ट्रीम स्पीड केलं तर त्यामध्ये x plus y plus x minus y हे येतं आणि त्यानंतर डाऊनस्ट्रीम स्पीड अधिक अपस्ट्रीम स्पीड हे ह्या इक्वेशन मध्ये वाय हे प्लस असल्यामुळं आणि तो वाय हे मायनस असल्यामुळं कॅन्सल होतं आणि एक्स अधिक एक्स असं 2x येतं. एक्स ह्या साईडला 2 हे एक्सच्या गुणिले फॉर्म मध्ये आहे, ते ह्या साईडला आल्यानंतर भागिले फॉर्म मध्ये येईल आणि त्यामुळे आपला बोटीचा जो वेग आहे तो downstream speed plus upstream speed भागिले 2 असा येईल. सिमिलरली त्याचप्रमाणे आपण downstream speed minus upstream speed केलं तर x plus y वजा x minus y ही टर्म येईल. त्यानंतर x plus ज्यावेळी ब्रॅकेटच्या बाहेर मायनस असते त्यामुळे ब्रॅकेटच्या आतलं जे साईन असते ते प्लस होईल मायनसचं, आणि ह्या टर्म मध्ये x plus आणि हे x minus हे कॅन्सल होईल आणि y अधिक y असं 2y येईल. त्याचप्रमाणे आपला प्रवाहाचा वेग म्हणजेच y हा downstream speed minus upstream speed भागिले 2 येईल. वेळ काढण्याचा आपला फॉर्म्युला आहे अंतर भागिले वेग. अशी ही या टॉपिकची कन्सेप्ट आहे. आपण पहिला प्रश्न बघूयात. पहिला प्रश्न आहे, राजू एका बोटीने प्रवाहाच्या दिशेने एका ठिकाणी जातो आणि तेथून उलट दिशेने म्हणजे प्रवाहाविरुद्ध परत मूळ ठिकाणी येतो. त्याला एकूण 5 तास लागतात. जर बोटीचा स्थिर पाण्यातील वेग 10 किलोमीटर पर तास असेल आणि प्रवाहाचा वेग 4 किलोमीटर पर तास असेल तर ते मूळ ठिकाणापासून किती अंतरावर आहे? म्हणजे ह्या क्वेश्चन मध्ये राजू बोटीने एका ठिकाणी गेलेला आहे आणि तो तिथून परत मूळ ठिकाणी जिथून जातो त्या ठिकाणी तो परत आलेला आहे. तर त्याला एकूण लागणारा जो वेळ आहे, इथं एकूण त्याचा लागणारा जो वेळ दिलेला आहे तो 5 तास दिलेला आहे, म्हणजेच 5 हवर येईल. जर बोटीचा स्थिर पाण्यातील वेग, बोटीचा वेग आपण x घेतो, त्यामुळे बोटीचा स्थिर पाण्यातील वेग इथं वेग दिलेला आहे आणि इथं 10 किलोमीटर प्रति तास दिलेला आहे, म्हणजेच 10 किलोमीटर पर हवर हा बोटीचा वेग येईल. त्यानंतर प्रवाहाचा वेग इथे 4 किलोमीटर प्रति तास दिलेला आहे, म्हणजे प्रवाहाचा वेग आपण y घेतो तो 4 किलोमीटर पर हवर येतो. आपला जो फॉर्म्युला आहे त्यामध्ये आपण वेळ काढताना वेळ बरोबर त्याला लागणारं जे अंतर आहे ते अंतर भागिले वेग, ह्या पद्धतीने आपण वेळ काढतो. तर ह्याच्यामध्ये वेळ आपल्याला दिलेला आहे 5 हवर आणि अंतर आपल्याला इथं काढायचं आहे. त्यांनी विचारलंय मूळ ठिकाणापासून किती अंतरावर तो आहे. अंतर काढायचं असल्यामुळे अंतरला आपण इथं डिस्टन्सला डी घेतो आणि जो वेग असणार आहे इथं 2 वेग असणार आहेत. एक तर आपण मगाशी कन्सेप्ट मध्ये बघितल्याप्रमाणे डाऊनस्ट्रीम स्पीड आणि प्लस तो जो डिस्टन्स परत येतानाचं जे अंतर असणार आहे ते म्हणजे त्याचं अपस्ट्रीम स्पीड असणार आहे तो. मग इथं आपल्याला दिलेला आहे डी. आपण जे काढणार आहे डाऊनस्ट्रीम स्पीड ते म्हणजे एक्स प्लस वाय प्लस हे डिस्टन्स म्हणजे अंतर आणि हे अपस्ट्रीमचं एक्स मायनस वाय. त्यानंतर 5 इथे येईल. डिस्टन्स आपल्याला काढायचा आहे. एक्स दिलेला आहे 10, वाय दिलेला आहे 4, प्लस डिस्टन्स 10 वजा वाय आहे 4. 5 बरोबर डिस्टन्स भागिले 14 इथे येईल 10 अधिक 4 आणि डिस्टन्स 10 वजा 4 इथं 6 येईल. ह्या केसमध्ये आपण तिरकस गुणाकार करायचा आहे. 6 गुणिले डी इथे 6d येईल प्लस 14 गुणिले डी इथं 14d येईल, 14 सक्का 84 येईल. ह्याच्यामध्ये 5 इथं आहे, 84 भागिले फॉर्म मध्ये इकडे आल्यानंतर गुणिले होईल 14 अधिक 6d अशी टोटल 6d अधिक 14d total 20d येणार आहे. त्यानंतर 5 गुणिले 84, 20 इकडं डी ला गुणिले आहे, इकडे येताना भागिले होणार, इथं 20 येणार, इथं डी म्हणजे तुमचं डिस्टन्स अंतर राहील. इथं भाग जातोय 5 एके 5, 5 चौक 20, 4 दोन्ही 8, 4 एके 4. डी म्हणजे तुमचं फायनल उत्तर हे 21 किलोमीटर येणार आहे. दुसरा प्रश्न आपण बघूयात. एक बोट स्थिर पाण्यात 10 किलोमीटर पर तास वेगाने जाते. ती बोट प्रवाहाच्या दिशेने ज्या अंतरासाठी जेवढा वेळ घेते त्याच अंतरासाठी प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जायला तिला चौपट वेळ लागतो. तर प्रवाहाचा वेग किती आहे? एक बोट इथे स्थिर पाण्यात, बोटीचा इथं वेग दिलेला आहे 10 किलोमीटर पर तास, म्हणजे एक्स आपल्याला दिलेला आहे 10 किलोमीटर पर आवर. त्यानंतर त्यांनी म्हणले प्रवाहाच्या दिशेने ज्या अंतरासाठी जेवढा वेळ घेते त्याच अंतरासाठी प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने यायला तिला चौपट वेळ लागतो. म्हणजे डाऊनस्ट्रीमला जेवढा वेळ लागणार आहे तर अपस्ट्रीम यायला तिला चौपट वेळ लागणार आहे. इथं प्रवाहाच्या दिशेने आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. इथे येणार आहे वेळ. मग प्रवाहाच्या दिशेने जर ए एवढा वेळ लागत असेल तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने त्याचं गुणोत्तर चौपट ए म्हणजे 4a येणार आहे. कारण की प्रवाहाच्या दिशेने जेवढं अंतर ती जाणार आहे, जेवढा वेळ घेणार आहे, त्याच अंतरासाठी इथे डिस्टन्स सेम आहे, फक्त विरुद्ध दिशेने जायला चौपट वेळ लागणार आहे. प्रवाहाच्या दिशेने लागणारा वेळ आपण ए घेतलाय आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने लागणारा वेळ 4a येईल. इथं जर वेळेचं गुणोत्तर 1:4 असेल तर इथं वेगाचं जे गुणोत्तर आहे त्याच्या बरोबर उलट येणार आहे, म्हणजे 4a आणि ए हे वेगाचं गुणोत्तर येणार आहे. आपल्याला आपण मगाशी बघितलेलं आहे, इथं x जो आपण बोटीचा वेग काढलेला आहे तो आपला येणार आहे एक डी प्लस you भागिले 2. इथे येणार आहे डी प्लस you भागिले 2 आणि वाय डी मायनस you भागिले 2. त्यानंतर आपल्याला गुणोत्तर दिलेलं आहे, आपण इथं गुणोत्तर या पद्धतीने हे सोडूया. एक्स भागिले वाय इथे येणार आहे डी प्लस you भागिले 2 भागिले टोटल वाय येणार आहे डी मायनस you भागिले 2. पुढे सॉल्व्ह करूयात. एक्स भागिले वाय बरोबर डी प्लस you भागिले 2 गुणिले 2 इथं भागिले असल्यामुळं वरती येणार आहे आणि डी मायनस you खाली जाणार आहे. त्यानंतर 2 ला 2 कॅन्सल होणार आहे. एक्स is to Y चा रेशो डी प्लस you भागिले डी मायनस you येणार आहे. इथं प्रवाहाच्या दिशेने म्हणजेच आपण ह्याला डाऊनस्ट्रीम म्हणतो आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणजेच अपस्ट्रीम म्हणतो. इथं आपला हा वेगाचा रेशो आपण घेतलेला आहे. एक्स आपल्याला दिलेला आहे 10 भागिले इथे दिलेला आहे, तर प्रवाहाचा वेग किती आहे म्हणजेच आपल्याला वाय काढायचा आहे आणि डी चा रेशो आपल्याला इथं वेगाचा आपल्याला रेशो घ्यायचा आहे, कारण की आपण डाऊनस्ट्रीम स्पीड घेतो, वेग घेतो, तो म्हणजे 4a येणार आहे.
प्लस अपस्ट्रीम स्पीड प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनेच ए येणार आहे, भागिले 4a वजा ए येणार आहे. पुढे आपण सोडवूयात. 10 भागिले वाय बरोबर 4a अधिक 1a 5a येणार आहे. 4 वजा 1a 1a 3a येणार आहे. ए ला ए इथं कॅन्सल होईल. त्यानंतर 10 भाग इथं वाय जे आहे ते भागिले आहे, इकडे गेल्यानंतर गुणिले येईल, 5/3 गुणिले वाय येईल. वाय ची फायनल व्हॅल्यू 10 गुणिले 3, हे 3 भागिले आहे, इकडे आल्यानंतर गुणिले होईल आणि 5 इथं वाय ला गुणिले आहे, इकडे आल्यानंतर भागिले होईल. 5 एके 5, 5 दोन्ही 10 येईल आणि इथं वाय ची व्हॅल्यू 3 दोन्ही 6 येईल. म्हणजेच आपला प्रवाहाचा वेग हा 6 येणार आहे. किलोमीटर पर हवर मध्ये आपलं उत्तर येणार आहे. पुढचा क्वेश्चन आपण बघूयात. या क्वेश्चन मध्ये एक बोट प्रवाहाच्या दिशेने 18 किलोमीटर आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 12 किलोमीटर अंतर जाते. संपूर्ण प्रवासासाठी बोटीला एकूण 6 तास लागतात. जर स्थिर पाण्यात बोटीचा वेग 6 किलोमीटर पर तास असेल तर प्रवाहाचा वेग किती, असं आपल्याला प्रश्नात म्हणलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला टोटल लागणारा वेळ दिलेला आहे 6 हवर, 6 तास इथं आपल्याला दिलेला आहे. त्यानंतर जर स्थिर पाण्यात बोटीचा वेग हा आपण x घेतो, इथं x आपल्याला दिलेला आहे 6 किलोमीटर पर हवर आणि आपल्याला विचारलेला आहे प्रवाहाचा वेग म्हणजेच y आपल्याला इथं फाइंड आउट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं 18 किलोमीटर आणि 12 किलोमीटर असं दोन अंतर आहे, म्हणजेच दोन डिस्टन्स आपल्याला दिलेला आहे. आपण आपल्याला वेळ दिला असल्यामुळे आपण वेळ बरोबर मगाचा फॉर्म्युला घ्यायचा आहे, अंतर भागिले इथं वेग येईल. त्याचप्रमाणे वेळ आपल्याला दिलेला आहे 6 तास, अंतर आपल्याला दिलेलं आहे 18 किलोमीटर, जे की आपल्याला दिलेलं आहे प्रवाहाच्या दिशेने. प्रवाहाच्या दिशेने 18 किलोमीटर म्हणजेच आपल्याला इथं x plus y downstream speed घ्यायला लागणार आहे, प्लस इथं प्रवाहाच्या विरुद्ध म्हणजेच अपस्ट्रीम स्पीड आपण घेतो, इथं 12 त्याचं अंतर दिलेलं आहे, त्याला परत येतानाचं अंतर हे 12 दिलेलं आहे. अपस्ट्रीम स्पीड आपण इथं x minus y घेतो.
जर आपण पुढे सोडवलं तर टोटल 6 इथे येणार 18 भागिले आपल्याला इथे x दिलाय 6, y आपल्याला काढायचा आहे 12 भागिले x 6 दिलाय आणि y आपल्याला काढायचा आहे. जर आपण हे इक्वेशन पुढे सोडवत गेलो तर हे आपल्याला एक क्वाड्रॅटिक इक्वेशन मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला दोन व्हॅल्यू मिळतील, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. ती जी व्हॅल्यू असणार आहे त्यातली पॉझिटिव्ह व्हॅल्यू हे आपलं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला हे क्वाड्रॅटिक इक्वेशन पद्धतीने सोडवायचं असेल तर आपला क्वाड्रॅटिक इक्वेशन या टॉपिकवरचा व्हिडिओ आपल्या ह्या APEX BANKER या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही तो बघू शकता. एक्झाम मध्ये आपल्याला वेळ कमी असल्यामुळे आपण इथं या क्वेश्चनसाठी बाय ऑप्शन ही पद्धत वापरणार आहे. म्हणजेच याच्यामध्ये आपण पहिला ऑप्शन घेऊया, ज्यामध्ये आपल्याला ही बाजू असते ती लेफ्ट बाजू असते आणि ही जी बाजू असते टोटल बरोबरच्या इकडची ती राईट बाजू असते. ह्या दोन्ही बाजू आपल्याला समांतर यायला पाहिजेत. आता इथं ऑप्शन मध्ये y च्या ठिकाणी आपण जर 1 पुट केलं तर 6 अधिक 1 7 येईल, जे की 18ला भाग जात नाही. त्यानंतर दुसरा ऑप्शन 2 आहे, तो आपण पुट केला तर 6 अधिक 2 8 येईल, 8 ने देखील 18ला भाग जाणार नाही. ऑप्शन 3 ट्राय करूया, 3 घेऊन बघूया. इथं 6 आहे, इथं 18 आहे, 6 अधिक इथं 3 घेतल्यानंतर प्लस 12, 6 वजा 3 आपण घेऊयात. पुढे सोडवल्यानंतर 18 म्हणजे 6 अधिक 3 9 येईल, प्लस 12, 6 वजा 3 3 येईल. 9 1 9, 9 2 18, 3 1 3, 3 4 12, म्हणजेच इकडची लेफ्ट बाजू 6 आल्या आणि राईट बाजू पण 4 अधिक 2 6 आल्या. लेफ्ट साइड आणि राईट साइड इथे मॅच होत असल्याने प्रवाहाचा जो वेग आहे म्हणजेच y बरोबर ऑप्शन नंबर 3 आपलं मॅच होते, 3 किलोमीटर पर हवर हे आपलं उत्तर येईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे जे कोणी मित्र स्पर्धा परीक्षा देत आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.